New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
परभणी प्रकरणाचा निषेध करत आज इचलकरंजीतील महाविकास आघाडीनं प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी परभणीत संविधानाची विटंबना झाली असून विटंबना करणाऱ्या नराधमावर कठोर कारवाईच्या मागणीसाठी संविधानप्रेमींनी परभणी बंदची हाक दिली होती. परंतु शासनाच्या हलगर्जीपणामुळं त्या बंदला हिंसक वळण लागलं. त्यावेळी संविधानप्रेमींना कोम्बिंग ऑपरेशन करून घराघरात घुसून बेदम मारहाण करण्यात आली, लाठीचार्ज करण्यात आला, निरपराधांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तसंच न्यायालयीन कोठडीतील संविधानप्रेमी कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी यांचा संशयास्पद मृत्यू झाला. त्यामुळं या प्रकरणातील पोलीस आणि अधिकाऱ्यांची SIT मार्फत चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, निरपराध लोकांवरील गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी केली आहे. या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी चौगुले यांना देऊन मागणीची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला. शिष्टमंडळात मदन कारंडे, राहुल खंजिरे, मलकारी लवटे, बाबासाहेब कोतवाल, रमेश कांबळे, किशोर जोशी, नागेश शेजाळे, ओमकार आवळकर, अवधूत वाडेकर, प्रकाश सुतार, बाजीराव कुंभार, सावित्री हजारे यांचा समावेश होता.